रैवा तेरे नाहो अपतपनी वारी मोरया दर्शन देवा मोरया दर्शन जन्म परिगय जय जय देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती हरदे चरण कमळा ओवाळो प्राणज्योती अहो सुंदर मस्तके हो मुकुटे साजेरा विशाल कर्णद्वये कुंडले मनोहर पुंडले भारी अक्षता तेज प्रसन्न कमळा देवा प्रसन्न मुख कमळा मुखते सुवंत देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळ हो असे भोया सुरेख दंत शोभताये दिले नटमणी बरपे सुंदर दिसले अलौकिक तांबूल शोभे मुखे तांबूल शोभे मुखे अखंड सुरेख देवा मोरेश्वरा.
देव तांबूल शोभे जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
वाळो प्राणज्योती अहो चतुर्भुज मंडित हो शुभते अर्धे रे परशु अंकुश मुखे पद्मारे अमृत सागर सोन बेतया
तोंड शोभेता जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
वाळो प्राणज्योती नवरत्न कंठीमाळा ताई निर्मळ तापे परिमळ चंदन कस्तुरी हो चंदन कस्तुरी हो.
चंदन कस्तुरी हो जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
वाळो प्राणज्योती प्रसन्न सेन नागबंध सर्वांग सेन हो मंडळ
विजय आनंद
करते आनंद कटित शुभदाये
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू देवा मोरेश्वरा.
ज्योती सुकुमार जनसत्ता चरण वसता
मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ज्योती
देवा मोरेश्वरा.
चरणी तोडवाकी विघ्नारा देईल भुक्ती मुक्ती करणारा गोसावी दास तुझा.
Morya Gosavi
Morya Gosavi दास तुझा.
मंगलमूर्ती आरती चरण
ज्योती जय मोरेश्वरा. शोभा कुंडे त्रिकुंडे किरीटा नवे ललाटे मुरमुरा काय वर्णो कंदर्प कोंडे कुंडे रत्न कुंडे रत्न शोभे कंठी जय धुंडी राजा.
मूषक ध्वजा अर्धे ओ सदा देवा धुंडी राजा.
सुंदर मुक्तमाळा कृपा अचानक बहु देवती शोभते दृष्टी चारी भुजा देवते आयुते सहिते का आयुते सहिते का
मूषक ध्वजा अर्धे ओ सदा देवा धुंडी राजा.
तुझे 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 मंडळ चौदा भित्तींचे निर्मळ कसेला पीतांबर कसेला पीतांबर
मूषक ध्वजा अर्धे ओ सदा देवा धुंडी राजा.
काय वर्णू काय वर्णू देवा राजा.
मूषक ध्वजा अर्धे ओ सदा देवा धुंडी राजा.
योगी गणपती उभया चरी शक्ती समाजत वेटे घालते विघ्नहारे चौऱ्या ढाले गोसावी योगी यांच्या गोसावी यांच्या मंगलमूर्ती जय धुंडी राजा.
श्री मूषक ध्वजा अर्धी ओ सदा देवा धुंडी राजा.
पूजेच्या प्रांती अभ्यंग करे अभ्यंग करे झडकरी उठे लवकरी उठे ये लवकर घातले सुंदरे घातले सुंदर तैवरी बैसे तैवरी बैसे क्षण एक भरी जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती
भावार्थे
तुझे एक.
पुष्पवासने आणले आपण आणले आपण सर्वांगे चर्चिला सर्वांगे चर्चिला स्वामी सुंदर उठणे तुझ लावे उठणे तुझ लावे यावे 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 बाप्पा उशीर न लावे. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ भावार्ती ओ तुझ एक चित्ती. उष्णोदक देवा आणले तुझ कारणे आणले तुझ कारणे तयासे उपमा तयासे उपमा देऊ मी घालीन तुझवरी घालीन तुझवरी स्नान करी स्नान करी येई लवकरी. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ भावार्ती ओ एक चित्ती. इथे करुणा आले गणपती आले गणपती समर्पिले तया समर्पिले तया अनुकमे चित्ती. कासे कसे कासे कसे त्यांच्या प्रकाशे त्यांच्या प्रकाशे दिनकर लोपला. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ भावार्ती ओ तुझ एक चित्ती. कस्तुरी बाळी रेखीला बाळी रेखीला हरी मुक्ता
तयावरी मुक्ता
असदा शोभला. अंगी चर्चिला अंगी चर्चिला अनेक पुष्पांच्या अनेक दुर्वांच्या माळा शोभला. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ भावार्ती ओ तुझ एक चित्ती. आणून तुपदीप दाखविला भक्ती दाखविला भक्ती नैवेद्य समर्पिला नैवेद्य समर्पिला मंगलमूर्ती. मुखी शोभते
मुखी शोभ
रंग रंगीत रंग रंगीत दिसतो सुरेखा. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ
भावार्ती ओ तुझ एक चित्ती.
सुवर्ण दक्षिणा चरणी ठेवी पायी ठेवी पंचप्राण पंचप्राण नीरांजन वाहिले तुझसे वाहिली तुझ पूजा मी करुणे पूजा मी करुणे क्षमा करणे. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती भावार्थे तुझ एक चित्ती. रेख मंच कैसा घातला मंदिर घातला मंदिर त्यावरी पासोडा त्यावरी शोभे कोसरी नाना त्यावरी शोभते त्यावरी शोभते तेथे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती.
पासोडा
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती भावार्ती तुझ एक चित्ती. ऐसे से जेवरी पौले गणपती पौले गणपती सिद्धी बुद्धी चरणा सिद्धी बुद्धी संवाहन करते हस्तासी हस्ता देतो गणपती देतो गणपती. अनेक वर्णोने अनेक वर्णोने मी अल्पमती. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ भावार्ती ओ एक चित्ती. ऐसी सेज तुझे न वर्ण वेवाणी न वर्ण वेवाणी रमला शेषा रमला शेषा राहिला मौनी. दीना लागोनी दासा लागोनी दास तुझा विनवितो दास तुझा विनवितो म्हणे चिंतामणी. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ भावार्ती ओ एक चित्ती. झाले पूजा उजळो आरती भक्ती भावे भक्ती भावे करू विघ्नेश करीतो कोसरे करीतो कोसरे कैसे पूजा कैसे पूजा सकळे अंतरे. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे भक्ती भावे चरणारुदरे उजळिले दीप मनोमान मनोमान सुखे निद्रा करी मोरया निद्रा तू मंगलमूर्ती रचले कोसरे रचले कोसरे भक्ती भावे भक्ती भावे धरिले अंतरे. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे भक्ती भावे चरणारुदय मत्याची गती नकळे लौकिक नकळे लौकिक इथे बोल इथे भो विपरीत ध्यान येतो प्रतिमासी आलो प्रतिमा ऐसा भक्ती ऐसा भक्ती निरोपे तुझ जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती
भक्ती भावे भक्ती भावे चरणारुदय
अमर्थाचे बोलणे नकळे मान नकळे मान ऐसा सदोष
ऐसा सदोष
देखला भक्ता
म्हणे म्हणे तुझ
तुझ टाकिले वनवासी टाकिले वनवासी कवणाचे द्वारी जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे
भक्ती भावे चरणारुदय
अर्पण करून केली आरती केली आरती सुखे निद्रा मोरया निद्रा तू मंगलमूर्ती
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे भक्ती भावे चरणारुदय. माऊली गमाय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली भजना आलो नमितो दुर्गड भजना आलो नमितो धावते ग पावली गबाय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी अपराधांच्या क्षमा करीत माऊली गबाय माय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगिया बैसुनी भजना रंगी नाचवी भक्तजन पाऊली गबाय माय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना फुटलाजी प्रेम पाना वत्सा परिधावनी गबाय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. पादनी धरणी धरा पान पादनी धरणी केल कृपे सावली गबाय मयुरेश्वर माऊली मयुरेश मयुरे. सकळ संकटे अरो आमुचे सकळ संकटे अरो आमुचे गोसावी सत गोसावी सद्गुरु तुमर्या गोसावी सत. मंगल स्नान करतो गौरी बाळ मंगल स्नान करतो गौरी बाळ अनेक वाद्ये वाजती बा सकळ मंगल स्नान करतो गौरी बाळ मंगल स्नान करतो गौरी बाळ. सुरसरित जीवनी शिवकाया सुगंध स्नेह हाते घालते गणराया मंगल स्नान करतो गौरी बाळ मंगल स्नान करतो गौरी बाळ. केच्या उष्णोदके काया सुरसुरतेच्या उष्णोदके काया आनंदवेते श्वास्यादि माया मंगल स्नान मंगल स्नान करतो गौरी. सर्व तीर्थे ज्याची अद्भुत माया सर्व तीर्थे ज्या सुरोर अवघे मिळून आले पाया मंगल स्नान करतो गौरी मंगल स्नान करतो गौरी बाळ. चिंतामणी नमतो त्याचे पाया चिंतामणी धरणी धरात्वा मती द्यावी गुणगाय मंगल स्नान मंगल स्नान करतो गौरी बा. मयुराबाई माझी आई करुणा तुला येऊ मयुराबाई माझी आई करुणा तुला येऊ दे. रे पतिर पावना माझ्या हेरंबा हेरंबा सुगुणा माझ्या हेरंबा. तुझी नविधा भक्ती आम्ही नेणो गणपती नेणो गणपती आम्ही नेणो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेदानी पुराण वेदानी पुराण कैसे वेदानी. योग या क्रिया धर्म यांचे नक नकळ्या मारू यांचे नकळ्या विघ्नहारा ऐसे करे देवा तारी धरीरा देवा तारी धरीरा देवा. माझ्या मोर्या मोर्या बाप करा तिच्या राया पवना तिच्या बाप्पा स्वानंद.
पायघड्या तुझे दीप ठेवून आजळी जातासे मंदिरे चाल रे मोरया. हृदय मंदिरे कैसा घातला से मन तयास म्हणजे सुगंध साजिरा चाल रे. नाद आणि तुंबर गायन गाता ते आपा संगीत सुस्वरा चाल. स्त्रीदेव चिंतामणी तुझे आनंद वाटे म्हणे नारायण कुमरा चाल रे. विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती विडा घ्या हो मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्ण जाणो बोध कर्पूर त्यावरी विडा घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती विरक्ती पत्री जाण खदिरा तो आत्मस्थिती विडा घ्या हो मंगलमूर्ती. कोनिया कर्णोत्तरे स्वीकारिला हो दयाळे भूत कृपावंते काशी राजास तांबूळ विडा घ्या हो मंगलमूर्ती. आय जो जो रे निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो जो जो. पाळणा बांधिला जडिताचा लकया याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजवेसाच्या जो जो जो. आरत्या धरोनिया पार्वत सखया गीत गाती नाना परित्या आळवीती सुस्वरत्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळ मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाळ दैत्य हा मारिला जो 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 रे. बालक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिता ती नरनारी पार्वती लो नोतरी जो जो. ऐसा पाळणा गाईला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया जवी जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे पुनः ब्रह्म शब्द आकाशी राहिला वायू निश्चल त्याचे टाके दाकत्व आपे सोडल्या धरणीचा अहंकार तोही झाला मन झाली निरंजन देवे लावे लोच आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. दुंडी मोरया ब्रह्मानंद निद्राई माया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माया बापा सख माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज मयुरेश मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर. अहो चिंतामणी माझे नारायण मा चिंतामणी महाराज. अहो धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज. येथून झाल्या भजना ता करतो नमन द्यावा प्रसाद ताटीचा विडा आपल्या भिडीचा शप्ते काणे सेवावे आम्हा दासा आज्ञा दे नमदीना रक्षित पावना रक्षित पा रक्षित पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय जय गजानन जय गजानन जय गजानन मंगलमूर्ती जय सद्गुरु मोरया गोसावी महाराज की जय चिंतामणी महाराज की मंगलमूर्ती मोरया.